नमस्कार, मी डॉक्टर निलेश. आज एक इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. केस आहे डायबिटीसची, त्यातल्या त्यात यंग डायबिटीस म्हणजे कमी वयात झालेला डायबिटीस आणि खरंच त्यातनं आपण बाहेर पडू शकतो का? कारण हा डायबिटीस ना आपला कॉन्फिडन्स, आपलं शरीर सगळ्यावरती दुष्परिणाम करत असतो. अशीच केस आहे. केस आहे हरिमंदिर बेळगाववरनं. पेशंटला ट्रीट केले डॉक्टर संगीता खंजे मॅडमनी. पेशंट आहे मिस्टर अभिजय. अभिजय ज्यावेळेस Madhavbaugमध्ये आले तेव्हा त्यांचं वजन सारखं कमी होत होतं, मांसपेशींमध्ये अशक्तपणा होता, रक्तातली साखर वाढत होती, त्याचबरोबर कुठेतरी कुठलंही काम करण्यामध्ये इच्छा नव्हती, कॉन्फिडन्स कमी झाला होता. हे सगळं या डायबिटीजमुळे होतं आणि ॲलोपॅथीची औषधं घेऊन देखील काही उपयोग होताना दिसत नव्हता. परंतु जसं त्यांनी Madhavbaugचे उपचार घेतले, सगळ्यात पहिले साखर कंट्रोलमध्ये यायला लागली, ॲलोपॅथीची औषधं बंद झाली, मांसपेशींची ताकद वाढली आणि त्यापुढे जाऊन सगळ्यात महत्वाची जीटीटी नावाची टेस्ट, जी डायबिटीज रिव्हर्सल आपण ज्यातनं म्हणत असतो, त्या टेस्टमध्ये सुद्धा त्यांना खूप छान पद्धतीने यश आलं. सो बघूया पेशंटचं प्रेझेंटेशन कसं होतं. सुरुवात वजन कमी होणं यापासून झालेली होती, वेट लॉस होत होता, मांसपेशींमध्ये अशक्तपणा होता, डायबिटीसचा खूप जास्त स्ट्रेस होता, कारण बऱ्याचदा डायबिटीस झालाय हा कुठेतरी विश्वास नसतो, यंग एज आहे तरी डायबिटीस झाला असा प्रश्न असतो आणि त्यामुळेच आपला कॉन्फिडन्स देखील कमी होताना दिसतो. या सगळ्या तक्रारी अभिजय सरांना होत्या. डायबिटीस मागच्या दोन वर्षापासून होता. आले त्यावेळेस वजन सेव्हन्टी एट होतं, त्याचबरोबर blood pressure one twenty one by seventy one होतं, फास्टिंग sugar एकशे चोवीस, जेवणानंतरची दोनशे साठ, H B A one C बारा पॉईंट आठ खूप जास्त प्रमाणात वाढलेलं होतं. तरी दोन ॲलोपॅथीची वेगवेगळी औषधं sugar कंट्रोल करण्यासाठी चालू होती. जसं Madhavbaugमध्ये आले, संगीता मॅडमनी त्यांना डायबिटीसचे Panchakarma, आहारासाठी प्रमेय नावाचा डाएट बॉक्स, रेग्युलर स्वतःचं मॉनिटरिंग काय करायचं याचं गायडन्स, ॲलोपॅथीची औषधं कशी टप्प्याटप्प्याने कमी करायची आणि त्याचबरोबर स्ट्रेस कसा मॅनेज करायचा, व्यायाम काय करायचे, जेणेकरून आपला कॉन्फिडन्स लेवल्स इम्प्रूव्ह झाल्या पाहिजे. सो जसं त्यांनी Madhavbaugमधले उपचार घेतले, वजन सेव्हन्टी फाय पर्यंत आलं सेव्हन्टी एट वरून, ब्लड प्रेशर नॉर्मल आलं one zero eight by sixty eight, one twenty one by seventy one वरनं, sugar लेवल्स नाईन्टीची फास्टिंग आणि वन फिफ्टी फोर ही पोस्ट प्रँडियलची दिसली. त्याचबरोबर H B A one C जे ट्वेल्व पॉईंट एट होतं ते फाय पॉईंट नाईन पर्यंत आलं. बट सगळी ॲलोपॅथीची औषधं बंद केल्यानंतर सुद्धा हे H B A one C five point nine दिसलं. तर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करण्यामध्ये आहाराचा खूप महत्वाचा वाटा होता, जे अभिजय सरांनी रेग्युलरली छान पद्धतीने फॉलो केलं. आपण बघू शकता डाएटमध्ये सॅलडचं प्रमाण असेल, जेवणाचे वेगवेगळे पदार्थ किती प्रॉपरली फॉलो केले. जरी इकडे राईस दिसत असेल तरी तो Madhavbaug मधला विशेष माधव शक्ती राईस आहे, जो तुमच्या sugar लेवल्स कंट्रोल करायला मदत करत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं अपडेट सरांनी M I B pulse app या विशेष ऍप वरती करत होते, जेणेकरून त्यांना गायडन्स करणं Madhavbaugमध्ये आम्हाला सोपं जात असतं. So H B A one C twelve point eight वरनं फाय पॉईंट नाईन पर्यंत पोहोचलं आणि गोष्ट इम्प्रुव्हमेंटची इथेच थांबली नाही, तर जीटीटी नावाची टेस्ट ज्याच्यात पंधरा चमचे साखर देऊन देखील दोन तासानंतरची रक्तातली साखर ही एकशे दोन पर्यंत आली. ही खूप मोठी अचिव्हमेंट अभिजय सरांनी करून दाखवली, त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन. त्यांना हे विशेष मेडल त्या इम्प्रुव्हमेंटसाठी.
आता हा व्हिडिओ जर का तुम्ही बेळगाव हरिमंदिर एरियातनं जर का तुम्ही बघत असाल तर जरूर डॉक्टर संगीता खंजे मॅडमना जाऊन भेटू शकता. तुमच्या ब्लड प्रेशर, डायबिटीज या सगळ्या आजारांवरती ते तुम्हाला गाईड करू शकतात. या आजारातनं बाहेर पडण्यासाठी ते मदत करू शकतात. क्लिनिकचा ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एवढंच नाही तर तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबद्वारे देखील क्लिनिकला कनेक्ट करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या आजारातनं कसे बाहेर पडू शकता याचं गायडन्स तुम्हाला डॉक्टर संगीता मॅडम करू शकतील. सो जरूर तुम्ही क्लिनिकला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या आजारातनं मुक्त व्हा. Thank you very much.